पार्टीचा
महायुतीचा
विजय असो. रवी दादा आगे बढ़ो, विजय दादा आगे बढ़ो, सरस्वती ताई आगे बढ़ो, मोनिका ताई आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. मोनिका ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवि दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कातरी मैडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. कळंबोली प्रभाग क्रमांक 10 मधील महायुतीचे उमेदवार आज प्रचारासाठी आलेले आहेत. कशा रीतीने त्यांना रिस्पॉन्स मिळत आहे, काय त्यांचे मुद्दे आहेत ते आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी मुद्दामच मागच्या वेळचे <laughs> नगरसेवक रवींद्र भगत साहेबांकडे जाईल. साहेब, प्रचारासाठी तुम्ही सगळे एकत्र फिरत आहात, मला माहित आहे याच्यातले 3 कॅन्डिडेट हे म्हणजे सिटिंग कॅन्डिडेट आहेत, ते सिटिंग नगरसेवक आहेत. आमच्या सर्विसेसही आलेले आहेत आता तुमच्या जोडीला. कसा काय आपल्याला प्रतिसाद मिळत आहे लोकांचा?
खूप चांगला प्रतिसाद आपण पाठीमागे पाहिलं असेल, एवढी मोठी गर्दी आहे, कुणाला न विचारता सकाळी पहाटे आम्ही 8 म्हणजे उठतो आणि 8 वाजेपर्यंत LIG sector 3 असेल भाग असेल, म्हणजे माझ्या त्या सर्वच प्रभागामध्ये घर टू घर जाण्याचा प्रचार चालू आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. आपण पाहिलं असेल तर सगळ्यांच्या याला टिकला लागलेला आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे घरोघरी जवळजवळ आरतीचं काम चालू आहे. एकदम प्रतिसाद चांगला आहे.
आता आहे ना आपल्याला उमेदवारांची ओळख करून घ्यायची आहे. बरं, तुमचं नाव सांगा, माहित राहील लोकांना तरी पण एक फॉर्मॅलिटी म्हणजे तुमचं नाव, तुमचं चिन्ह, ह्या सगळ्या गोष्टी, कुठल्या प्रभागातनं?
माझं नाव विजय मनोहर खानावकर, प्रभाग क्रमांक 10 ड, चिन्ह घड्याळ.
ओके.
नमस्कार, माझं नाव रवींद्र अनंत भगत, प्रभाग क्रमांक 10 अ मधून मी निवडणूक लढवत आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना आणि RPI महायुतीच्या माध्यमातून.
चिन्ह कमळ आहे
आणि चिन्ह माझा हा कमळ आहे.
नमस्कार, मी मोनिका प्रकाश महानवर, माजी नगरसेविका, पनवेल महानगरपालिका, माजी सभापती, पनवेल महानगरपालिका. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये महायुतीची कॅन्डिडेट म्हणून मी प्रभाग 10 गट क मधून उमेदवारीसाठी आहे उभी. धन्यवाद.
ताई तुमचे?
नमस्कार, मी सरस्वती काथारा, प्रभाग क्रमांक 10 ब मधून उभी आहे आणि कळंबोली महिला सरचिटणीस पदावर आहे.
ओके. बरं,
नाही राजेसाहेब, आपल्याला काय सांगू, म्हणजे आपण सर्वच जाणता, म्हणजे प्रभात पर्वांनी चॅनलनी बऱ्याचशा माझ्या मुलाखती दाखवण्याचं मला भाग्य मिळालं. आपल्यामधून लोकांची समस्या, लोकांचा विकास कशा पद्धतीने व्हावा यासाठी आपल्या चॅनलवर आपण बोललेलो आहात. त्याच्यामुळे नव्याने काय मला असं वाटत नाही का मी काय सांगितलं पाहिजे.
ज्यावेळेस होण्याचा सातत्याने प्रयत्न केला, त्यामध्ये आंदोलन असेल, उपोषण असेल, सगळ्याच माध्यम मी विरोधात राहून जे काम करू शकलो, आज सत्तेच्या याच्या वाट्यानंतर मी किती काम करू शकतो, मला स्वतःला अभिमान वाटतं की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि चांगल्या पद्धतीने काम करेल हे आपल्यालाही आश्वासित करतो.
बरं, या ठिकाणी आमचे विजय शेठ खानावकर आहेत. खरं म्हणजे बऱ्याच ठिकाणी ना महाविकास आघाडीने ना एक ठरवलेलं आहे एक चिन्ह, बऱ्याच ठिकाणी, म्हणजे सगळीकडे नाही, ते कुठे कुठे त्यांनी घोळ पण केलेलं आहे आता, परंतु बऱ्याच ठिकाणी आता तुमच्यामध्ये देखील मला वाटतं त्यांनी फक्त शिट्टी एक चिन्ह ठेवलेलं आहे, बरोबर ना? बरोबर, शिट्टी शिट्टी.
नाही, आम्हाला नाही माहित त्यांचं चिन्ह.
<laughs> विजय शेटना माहित नाही त्यांचं चिन्ह, बरोबर आहे. तुमचं इथे घड्याळाचं चिन्ह आहे, किती खात्री आहे तुम्हाला? मागच्या वेळी अर्थातच तुम्ही विजय झाले होते.
नाही, सर्व मित्र परिवार आहे आणि महायुतीचे आम्ही बरोबर सर्व कॅन्डिडेट आहेत आणि तटकरे साहेब असतील, प्रशांत दादा असतील, सर्वांचा सपोर्ट आहे. आणि इथली जी जनता आहे, माझा गाव बोला, ही माथाडी वर्ग बोला, हे आपल्यासाठी कुठल्याही गोष्टीला उभे असताना त्यांच्या जीवावर मी इलेक्शन लढतोय आणि मला खात्री त्यांच्या मेहनती, जे जे मेहनत करतात त्याच्यावर मी बोलतोय, विजयाची खात्री त्यांच्या मेहनतीवर मी देऊ.
पार्टीने कामं नाही केली, विकास कामं नाही केली, आता त्या काळात तुम्ही तिकडे होता, आता तुमचं उत्तर आहे का आला?
आपण लक्षात घेतलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीमध्ये जर विकास होत नसता तर मी या ठिकाणी आलो नसतो. आणि मी विरोधात असून सुद्धा भारतीय जनता पार्टीचे काही नगरसेवकांनी पण माझ्या कामाचे, मी जे उपोषण करतो आंदोलन, त्याला पोचपावतीमधून बरीचशी कामं, त्यामध्ये महिला मंडळाचा मंगल कार्यालय असेल, इतर सगळ्या सुविधा असेल, पाण्याची टाकी असेल, याला मंजूर देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पण त्यावेळेस झाले. त्याच्यामुळं असं काही नाही आहे. आणि आपण आता पाहिलं असेल तर कळंबोलीतले रस्ते कॉन्क्रिटीकरण होत असतात, कळंबोलीतले जवळजवळ आपण हॉकर जर बघितलं तर एक स्मार्ट सिटीसारखे डेव्हलपमेंट होत चालले, कळंबोली वेगळ्या वेगळ्या स्मार्ट विलेजच्या दिशेने पुढे चाललेले आहे. त्याच्यामुळं असं काही नाही आहे का ज्यावेळेस विरोधात होतो त्यामुळे काम होत नव्हते. आज आपण पाहिलं असेल याच केलीच्या बाजूला आपण या ठिकाणी थांबलेलो आहे, LIGचा भाग आहे, LIGच्या पाठच्या बाजूला एक होल्डिंग पॉईंट आहे. त्या होल्डिंग पॉईंटला गेले 5 वर्ष सातत्याने महानगरपालिकेमधून सभेमध्ये मागणी केली का हा होल्डिंग पॉईंट त्याचा सुशोभन झाला, त्याला मंजुरी दिली. 6 महिन्यात त्यांनी मंजुरी दिली. या ठिकाणी असला क्रीडांगण आहे, त्या क्रीडांगणाला 6 महिन्यात मंजुरी दिली. म्हणजे भारतीय जनता पार्टी हे विकासाचं पर्व आहे, विकासाच्या दृष्टीने जाणार आहे. त्या
तुम्ही सांगू शकाल आणि का म्हणून त्यांनी तुम्हाला निवडून दिलं पाहिजे मला सांगा?
प्रभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पालिकेमध्ये सत्ता सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली बीजेपीची होती आणि मी प्रभागी जो सातत्याने पाठपुरावा केला त्यामुळं सुटलेले आहेत आणि येथील नागरिकांना विश्वास निर्माण झाला आहे की सत्ताधारी पक्षाच्या.
वलय आहे ते सामाजिक कार्यात आहेत, मागच्या वेळेला शेतकरी कामगार पक्षात होते, आपण इथे आलेले आहेत. आता तुम्हाला वाटतं का आता बदल? कारण मागच्या वेळेला काही मतांना पराभवाचा सामना करावा लागला होता आपल्याला, आता काय नेमका विश्वास वाटतो की नाही आता विजय म्हणजे निश्चित आहे?
मागच्या वेळेस पराभव, ताकद माझी ताकद रवींद्रदादा भगत यांची ताकद आणि आमचे विजयदादा, आमचा पॅनलच होता मागच्या वेळेस. तसाच आता माझा 8 वर्षाचा अनुभव आहे की मी प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन हक्काने बोलूनच माझ्या वोटरांना सांगू शकते की मी काय करते आणि ते स्वतःच सांगतात की ताई, तुम्ही आमच्या सर्व सुखदुःखाला हजर असता.
तुमचा जनसंपर्क दांडगा आहे थोडक्यात असं तुम्हाला म्हणायचं. तर हे होते प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार. अर्थात सर्वांना विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या जोरावर त्यांना लोक पुन्हा एकदा या ठिकाणी 100% संधी देणार आहेत. तुम्ही या सगळ्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत, तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला सपोर्ट केला.
प्रशांत दादा, प्रशांत दादा, भारतीय जनता पार्टीचा.